किंवा ड्रेनेज लाईन्स मधून पाणी वरती आलं, अशा समस्या आल्या. त्यावेळेला शंभर लोकांची कॅपॅसिटी असलेली त्या पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज लाईन्स असतील, आज तिथं पाचशे पाचशे कंझ्युमर पॉईंट झाले. मग अशा वेळेला आपण आपलं घर जर असलं, घरात आपलं कुटुंब असलं, दोनाचे चार हात झाल्यानंतर आपण नवीन पर्यायाचा, नवीन घराचा, नवीन सिस्टीमचा आपण विचार करतो. त्या पद्धतीनेच हे गाव आहे. आज वाढतं पाहता ह्या योजनांची फार मोठी गरज होती. आज जुन्या ज्या लाईन्स होत्या त्याच्यापेक्षा मोठी गाडी जुनी झाल्यानंतर बदलतो किंवा त्याचं रिनोव्हेशन अथवा जिथं जिथं वाढ आहे तिथं नवीन करणं, तीन लाख लोकसंख्यांना पुरेल एवढं. त्यामध्ये महत्वाचा भाग असा आहे, मी मगाशी सांगितलं, आज आपण आपल्याला एक गोष्ट माहित आहे की कोयना धरण आणि कृष्णा ही कराडमध्ये आल्यानंतर कोयना कोयना कृष्णा होती आणि ती कृष्णा होत असताना त्याच्या पुढं आंध्र आणि कर्नाटक आहे. कर्नाटक आणि आंध्र गावाचं वैशिष्ट्य म्हणजे सकाळचं पाणी शिळं म्हणून संध्याकाळी ओतणारं गाव आपलं. त्याच्यामुळं.